तर आम्हाला गोळ्या घाला. कलिवडे येथे वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना शेतकऱ्यांनी धरले धारेवर. वाढीव दराने आणलेले खत घालून रात्री अपरात्री कबाड कष्ट करून शेती फुलवायची आणि एका रात्रीत वन प्राण्यांनी ती फस्त करायची आणि तुटपुंज्या भरपाईची पाने तुम्ही पुसायची, हे बंद करा. एकतर वन्यप्राणी आवरा, नसेल तर आम्हा शेतकऱ्यांना गोळ्या घाला, असा रोष व्यक्त करत वनक्षेत्रपाल प्रशांत आवळे व त्यांच्या कर्मचाऱ्यांना कलिवडे येथे शेतकऱ्यांनी धारेवर धरले. शुक्रवारी वनविभागाकडून कलिवडे परिसरातील वनप्राण्यांनी केलेल्या नुकसानीचा पंचनामा करण्यात आला. यावेळी शेतकरी आक्रमक बनले होते. सामाजिक कार्यकर्ते अशोक कदम यांनी पुढाकार घेतल्यानंतर वातावरण निवळले. चंदगड तालुक्यात सर्वत्रच वनप्राण्यांचा उपद्रव वाढला आहे. त्यामुळे शेतकरी मेटाकुटीला आला आहे. खताचे दर, कामगारांची मजुरी आणि मिळणारी नुकसान भरपाई यांचा मेळ घालणे शेतकऱ्यांसाठी जिकिरीचे बनले आहे. वन विभागाच्या निष्क्रिय कारभारामुळे प्राण्यांना जंगलात अन्न मिळत नाही. त्यामुळे प्राणी थेट शेतात घुसून नुकसान करत आहेत. कलिवडे गावातील यल्लाप्पा पाटील, नंदकुमार पाटील, रघुनाथ गावडे, राजू तावडे, बाळू कदम, रमजान शेख यासह काही शेतकऱ्यांनी ऊस, मका, जोंधळा, मिरची व इतर पिकांची लागवड केली होती. पण मोर, गवे, हत्तीसह वनप्राण्यांनी धुमाकूळ घालून ते फस्त केल्याने शेतकरी अडचणीत आले होते. सध्या ऊसाच्या टनाला 3200 रुपये दर मिळत आहे. पण त्याच शेतकऱ्यांचे प्राण्यांकडून नुकसान झाल्यास टनाला 500 रुपये भरपाई मिळते. मग आम्ही इतकी लूट तुमच्या प्राण्यांसाठी सहन करू का, असा सवाल करत सरपंच अस्मिता कदम, उपसरपंच नेताजी सुभेदार, सुरेश देसाई, आनंद कांबळे, ज्योतिबा पाटील, शिवाजी गावडे, राजू तावडे, पांडुरंग देसाई, गुंडू गावडे, कृष्णा भोगुलकर, रमेश कदम यांनी आक्रमक भूमिका घेतली. अशोक कदम, वनपाल नेताजी धामणकर यांनी समजूत काढली. आमदार शिवाजी पाटील यांनी त्वरित लक्ष घालून येत्या काळात वन अधिकारी, वन विभागाचे सचिव व जिल्हाधिकारी व ग्रामस्थ यांचे बैठक घेऊन यावर तोडगा काढावा, अशीही मागणी यावेळी करण्यात आली.